नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. आंतरराष्ट्रीय दहशतवादी आणि अंडरवर्ल्ड don Dawood इब्राहिमनं पाकिस्तानमधला आपला पत्ता बदलल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा I S आयनं त्याला कराचीतच दुसऱ्या ठिकाणी हलवल्याची माहिती समोर आली आहे. नव्या माहितीनुसार दाऊद हा कराचीच्या डिफेन्स भागात अब्दुल्ला गाझी बाबा दर्गामधील रहीम फकीजवळ राहतोय. तर दाऊदची बहीण हसीना पारकरचा मुलगा अली शाह याची नुकतीच एनआयएनं चौकशी केली होती आणि त्या चौकशीमध्ये अली शाहनं हा खुलासा केल्याचं सांगण्यात येत आहे. केवळ एवढंच नाही तर दाऊद इब्राहिमनं पुन्हा लग्न केल्याचं देखील अली शाहनं सांगितलंय. तर दाऊद इब्राहिमची ही दुसरी पत्नी पाकिस्तानातीलच पठाण कुटुंबातली आहे. एनआयएच्या सूत्रानुसार dawood ibrahim हेच सांगत होता की त्यानं पहिली पत्नी मेहजबीनला घटस्फोट देऊन दुसरं लग्न केलं. मात्र अली शाहच्या म्हणण्यानुसार दाऊदनं पहिल्या पत्नीला घटस्फोट दिलेलाच नाहीये. तर एनआयएनं काही काळापूर्वी dawood ibrahim आणि डी कंपनीच्या संबंधात मुंबईमध्ये मोठी कारवाई केली होती. यामध्ये अलीशाह इब्राहिमचं स्टेटमेंट न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलंय. तर आंतरराष्ट्रीय दहशतवादी दाऊदबाबत हा मोठा खुलासा झालेला आहे आणि यावरच अधिक बोलण्यासाठी नेटवर्क एटीनच्या सिनियर एडिटर प्रीती सोमपुरा आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रीती मॅम, आपण पाहतोय तर दाऊद इब्राहिमनं पाकिस्तानमधला आपला पत्ता बदलल्याची माहिती समोर येते, काय सांगता येईल?
ते एन I एने जी चौकशी केली होती अलीशा, त्यामध्ये त्यांनी चार्जशीट फाईल केलेली आहे आणि नंतर जे खुलासा झालेला आहे ते कॉपी आपल्याकडे आहे, अलिशाच्या स्टेटमेंटची कॉपी आहे आणि त्यामध्ये अलिशाने सांगितलं आहे की दाऊद इब्राहिमने त्यांची जी पहिली पत्नी मेहजबीन होती त्याच्याबरोबर डिवोर्स घेतलेला नाही आहे.
हम्म
त्यांनी प्रसार माध्यमात असं स्प्रेड केलं होतं की पहिली पत्नीसोबत त्यांनी डिवोर्स घेतलेला आहे, पण मेहजबीन जे आहे ते आज पण पाकिस्तानच्या कराची डिफेन्स कॉलनीमध्येच राहत आहे आणि सगळं ठिकाणी फॅमिलीचे जे काही फंक्शन असते त्यामध्ये मेहजबीन जात आहे.
हम्म
आणि यामध्ये आणखी एक खुलासा असा झालेला आहे की दाऊद इब्राहिमनी पठाण फॅमिली, जे पठाण गँग आहे, जे पाकिस्तानचे फार नोटोरियस गँग आहे, त्यांचीच फॅमिलीची एक एक महिलासोबत त्यांनी सेकंड मॅरेज केलेलं आहे. आणि इतकंच नाही, त्यामध्ये असा पण खुलासा झालेला आहे की त्या सेकंड मॅरेजमधून त्यांना एक मुलगा पण आहे आणि तो स्पेनमध्ये राहत आहे. आणखी एक खुलासा असं पण झालेला आहे की दाऊद इब्राहिमनी त्याचं जे ठिकाण होतं, जे अगोदर असं होतं की कराचीच्या डिफेन्स कॉलनीमध्ये व्हाईट हाऊस म्हणून त्यांचा बंगलो आहे, तिकडे ते राहत आहे. आता यामध्ये असं एक आणखी खुलासा झालेला आहे की आता त्यांनी त्यांचं ठिकाण बदललेलं आहे आणि डिफेन्स कॉलनीजमध्ये त्यांच्या आणखी एक मोठा बंगलो आहे, त्यामध्ये ते त्यांच्या परिवारसोबत तिकडे राहत आहे. या अलिशानी असं पण सांगितलं आहे की त्यांच्या जे आहे दाऊद इब्राहिमच्या पहिला लग्नापासून त्यांना तीन मुली आहेत, दोन मुलीचं लग्न झालेलं आहे, एक मुलगी जी आहे आता अनमॅरिड आहे आणि त्यांच्या एक मुलगा पण आहे, त्यांच्या पण विवाह झालेला आहे. आणखी एक खुलासा असा पण झालेला आहे की अलिसानी असं सांगितलेलं आहे की आज पण आमच्या परिवारसोबत जे काही फॅमिली रिलेशन आहे ते मेहजबीन त्याची जी पहिली पत्नी आहे दाऊद इब्राहिमची यांच्यासोबतच आहे.
हम्म
आणि आणखी खुलासा त्यांनी असं पण केलेला आहे की दाऊद इब्राहिमचे गँगचा नेटवर्क काय काय आहे, कुठे कुठे आहे, ते सगळं माहिती जी आहे ते आम्ही एन I एला दिलेली आहे.
बरं प्रीती मॅम, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि यावरच अधिक बोलण्यासाठी संरक्षण तज्ज्ञ ब्रिगेडियर हेमंत महाजन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हेमंत सर, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. हसीना पारकरचा मुलगा अली शहा याची एनआयएनं चौकशी केली आणि त्यातून असं समजलंय की पाकिस्तानमधला दाऊद इब्राहिमनं आपला पत्ता बदलल्याची माहिती समोर आलेली आहे. कसं पाहता या सगळ्याकडे?
असं आहे की dawood ibrahim हा एक क्राईम सिंडिकेट रन करतो आणि आपल्याला आठवत असेल की एकोणीसशे त्र्याण्णव साली जे मुंबईत बॉम्ब ब्लास्ट झाले होते तेरा, ते सगळे दाऊद इब्राहिमनी त्याच्या सिंडिकेटच्या थ्रू करवलेले होते.
हम्म
आणि त्यानंतर मुंबई पुण्यामध्ये जे बॉम्ब ब्लास्ट व्हायचे त्याच्यामध्ये दाऊद इब्राहिमचा मोठा हात होता. आणि ज्यावेळेला सगळं हे कळालं त्याला dawood ibrahim पळून गेला होता आणि मग तो पाकिस्तानमध्ये स्थित आहे. पहिले दुबईमध्ये होता, मग पाकिस्तानमध्ये गेला. आणि आता त्याला असं वाटतं की त्याच्या जीवाला भीती आहे, कारण भारताची सिक्युरिटी फोर्सेस त्याला केव्हा तरी पकडतील, त्याला मारतील, म्हणून त्याला आता का सेफ हाऊसमध्ये कराचीमध्ये हे ठेवलेलं आहे.
हम्म
परंतु त्याच्याहून जास्त महत्वाचं असं आहे की dawood ibrahim जरी पळून पाकिस्तानमध्ये गेला असला तरी पण तो ऍक्टिव्ह आहे आणि भारताच्या विरुद्ध सध्या दहशतवादाचा प्रकार बदली होतो आहे. सध्या दहशत म्हणजे बंदुकीचा किंवा बॉम्बस्फोटाचा दहशतवादाच्या ऐवजी दाऊद इब्राहिमची गँग जे ड्रग्ज असतात, अफू गांजा चरस असतात, हे मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये समुद्राच्या द्वारे पाठवण्यामध्ये गुंतलेले आहेत. आणि मुंबईच्या समुद्रामध्ये गेल्या वर्षभरामध्ये आपण हजारो कोटी रुपयाचे ड्रग्ज वेगवेगळ्या मच्छीमारी बोटीतनं त्याला जप्त करण्यात आलेलं आहे. आणि दुसरं असं आहे की dawood ibrahim जरी पळून गेला असेल तरी त्याचे काही नातेवाईक किती आहेत, त्याची काही हस्त किती आहेत आणि त्याने आपला पुष्कळसा पैसा मुंबईमध्ये आणि इतर ठिकाणी गुंतवलेला होता.
हम्म
आणि या पैशाचा वापर भारताच्या विरुद्ध उलट्या कारवाया करण्याकरता, स्मगलिंग करण्याकरता, इलिगल ट्रेड करण्याकरता, गरज पडली तर दहशतवादी कृत्य करण्याकरता याकरता तो वापरला जातो. तर सध्या जी आपली एन I A आहे, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे, अतिशय मेथॉडिकली तपास करते आहे आणि ज्यामध्ये दाऊद इब्राहिमची जेवढी इथे पाळंमुळं आहेत मुंबईमध्ये किंवा भारतामध्ये ती ते खोदण्याचा प्रयत्न करता आहेत, ज्यामुळे त्याचे सगळे जे ॲसेट्स ॲसेट्स असतील, बिल्डिंग्स असतील, प्रॉपर्टी असेल ती जप्त केली जाईल आणि ज्यामुळे त्याची जी आर्थिक ताकद आहे त्याच्या मदतीने तो दहशतवादी कृत्य किंवा भारताच्या विरुद्ध कृत्य ड्रग्ज वगैरेची करतो ती करण्याची त्याची क्षमता कमी होईल.
हम्म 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 बरं
हा सगळ्याचा उद्देश आहे.
हम्म
तर त्याकरता आपल्याला एन I एचं कौतुक करायलाच पाहिजे.
बरं, तर एनआयएच्या चौकशीमध्ये निश्चितच खूप सारे खुलासे झालेले आहेत. हेमंतजी, धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी.
आणखीन एक मोठी बातमी, पाकिस्तान समर्थित दहशतवादाविरोधात चीननं पहिल्यांदाच ठोस पावलं उचललेली आहेत. संयुक्त राष्ट्रांनी लष्कर ए तोयबाच्या अमीर अब्दुल रहमान मक्की याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलंय. जून दोन हजार बावीस मध्ये चीननं पाकिस्तानी दहशतवादी अब्दुल रहमान मक्कीचा जागतिक दहशतवादी यादीमध्ये समावेश करण्यास प्रतिबंध केला. मक्की हा लष्कर प्रमुख हाफिज सईदचा मेहुणा असून जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा हात होता. तर अमेरिकेनं मक्कीला दहशतवादी घोषित केलेला आहे. पंच्याहत्तर वर्षीय मक्की लष्कर ए तोयबामध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवर आहे. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांनी आपापल्या देशांच्या कायद्यानुसार मक्कीला दहशतवादी घोषित केलंय आणि आतापर्यंत मक्कीला जागतिक दहशतवादी घोषित करण्याच्या मुद्द्यावर चीन नेहमीच अडथळे आणत होता. मात्र आता चीननं त्यापासून माघार घेतली आहे. एक मोठी बातमी समोर येते. छोटा राजनच्या नावानं सर्वसामान्यांकडून वर्गणी घेतल्याचा प्रकार समोर आलेला आहे आणि वर्गणीच्या पावत्यांवर छोटा राजनचा फोटो देखील लावण्यात आला होता. मुंबईच्या मलाडमध्ये हा प्रकार घडलाय. पोलिसांनी हे पावती पुस्तक सध्या जप्त केलेलं आहे. कबड्डी सामन्यांसाठी राजनच्या नावानं हे काही अज्ञात वर्गणी गोळा करत होते. छोटा राजनच्या नावानं सर्व सर्वसामान्यांकडून ही वर्गणी गोळा करण्यात येत होती. मुंबईच्या मलाडमध्ये हा प्रकार घडलाय.
आणि त्या पावती बुकावरून ते हे फंड कार्यक्रमासाठी जमा करत होते.
सर एक
याच्यात हे आपले याच्यात नावाचा यूज झालेला आहे, नाव केलेलं आहे आणि त्याची चौकशी चालू आहे सर.
टोटल किती आरोप
याच्यात पाच आरोपींना आपण अटक केली आहे आणि त्यांना अठरा तारखेपर्यंत आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे. अगोदरचं अजून काही चौकशीत अजून काही मिळून आलेलं नाही माहिती. चौकशी चालू आहे पोलीस कस्टडी दरम्यान.
ही लोक
पावती पावतीवर द्यायचे प्रोग्रामसाठी
बस बस.
तो छापून आणि त्या पावती बुकावर.
आणि आता एक मोठी बातमी, अभिनेत्री उर्फी जावेदच्या तक्रारीची रुपाली चाकणकर यांनी दखल घेतलेली आहे. राज्यात असुरक्षित वाटणं ही गंभीर बाब असल्याचं ट्विट रुपाली चाकणकर यांनी केलंय. त्यामुळे तात्काळ अहवाल सादर करा असं रुपाली चाकणकर यांनी पोलीस आयुक्तांना निर्देश दिलेले आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलंय. उर्फी जावेदनं केलेल्या तक्रारी संदर्भात हे पत्र असून या प्रकरणी तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करण्याचे निर्देश रुपाली चाकणकर यांनी दिलेले आहेत. आपण पाहतोय अभिनेत्री उर्फी जावेदच्या तक्रारीची रुपाली चाकणकर यांनी दखल घेतलेली आहे. राज्यात असुरक्षित वाटणं ही गंभीर बाब असल्याचं ट्विट रुपाली चाकणकर यांनी केलंय. त्यामुळे तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश चाकणकर यांनी पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना एक पत्र लिहिलंय आणि उर्फी जावेदनं केलेल्या तक्रारी संदर्भातलं हे पत्र आहे. आपण त्या पत्राची प्रत टीव्ही स्क्रीनवर पाहतोय आणि हे पत्र राज्यात असुरक्षित वाटणं हे गंभीर असल्याचं ट्विट रुपाली चाकणकर यांनी केलं आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत.
मला माहिती आहे प्राजक्ता, चित्रा वाघ आणि उर्फी जावेद यांच्यातला वाद गेली दहा पंधरा दिवस झाले सुरू आहे आणि त्याच वादातनं पुढे मग राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर आणि चित्रा वाघ असाही वाद रंगल्याचं पाहायला मिळालं. दोघींनी एकमेकांच्या विरोधात जाहीर स्टेटमेंट केली. त्यानंतर उर्फी जावेदनी पुढे जाऊन आता महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे की मी जे कपडे घालते तो माझ्या व्यवसायाचा एक भाग आहे, म्हणजे तो तिथली ती गरज आहे म्हणून ते कपडे, पण तोच मुद्दा ही करून चित्रा वाघ मला सातत्याने जाहीरपणे धमकी देतात आणि त्या त्यामुळे मला असुरक्षित वाटू लागते, अशी तक्रार त्यांनी ऑफिशियली महिला आयोगाकडे केल्यानंतर महिला आयोगाने त्याच पत्राचा आधार घेत पोलिसांना पुन्हा पत्र पाठवलेले की या पत्रावर तात्काळ या अर्जावरती कारवाई करा.
हम्म हम्म
त्यामुळं पुन्हा एकदा चित्रा वाघ आणि रुपालीताई चाकण समोरासमोर.
बरं, निश्चितच चंद्रकांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. बातमी बीडमधून. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी तीन हजार एकशे एकोणऐंशी गर्भपात करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. नोकरी करायची आहे, करिअर करायचं आहे अशी कारणं देत हे गर्भपात करण्यात आल्याची माहिती आहे. बीड जिल्हा अगोदरच स्त्री भ्रूण हत्यांमुळे बदनाम झालाय आणि त्यामुळे एखादी महिला गर्भपात करण्यासाठी रुग्णालयात गेल्यावर तिच्याकडे संशयानं पाहिलं जातं. मात्र गर्भ खराब असणे, बाळ व्यंग असणे किंवा इतर वैद्यकीय कारणांमुळे देखील चोवीस आठवड्यांपर्यंत गर्भपात करता येतो. मात्र हा गर्भपात कायदेशीर आणि वैद्यकीय तज्ज्ञांच्या सल्ल्यानं करणं आवश्यक आहे. तर काही महिला नोकरी आणि करिअरचं कारण देत गर्भपात करत असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र ही कारणं अधिकृतरित्या कागदावर घेतली जात नाहीयेत. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश, विविध कारणांमुळे गर्भपाताचे आकडे आता हे वाढतच चालले असल्याचं पाहायला मिळतंय, काय सविस्तर अपडेट?
बीड जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षभरामध्ये जो म्हणजे अधिकृतरित्या जे गर्भपात केंद्र आहेत त्या ठिकाणी केले गेलेली ही आकडेवारी आहे आणि ही वैद्यकीय विभागाने समोर आणलेली आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये ज्या महिलांनी गर्भपात केलेला आहे तसं पाहिलं तर चोवीस आठवड्यापर्यंत इच्छा स्वेच्छा गर्भपात महिलांना करता येतो. मात्र त्याच्यामध्ये देखील जे कारण आहे तर ते मेडिकली जर त्यात काही व्यंग असेल तरच तो गर्भपात करता येतो आणि तो मेडिकलच्या सल्ल्यानेच केला जातो. तशाच पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये देखील हे जे गर्भपात केले गेले आहेत. मात्र यात महत्वाची गोष्ट म्हणजे करिअर आहे, त्याला मला नोकरी करायची असे देखील कारण असल्याचं वैद्यकीय जे अधिकारी आहेत त्यांनी देखील सांगितलेले. मात्र हे अद्याप कागदावरती कुठली गोष्ट आलेली नाही. त्यामुळे आता नव्यानं जे बदललेलं राहणीमान आहे त्यातच करिअर असेल आणि नवीन बदल.
हम्म बरं, निश्चितच विविध कारणं समोर येत आहेत आणि त्यामुळे हे प्रमाण वाढतंय असं पाहायला मिळतंय. सुरेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता बुलेटिनमध्ये पाहूयात.